तर आजच्या जेवणामध्ये मी सोळ्या वांग्याची भाजी केलेली आहे. सोळे वांग्याची म्हणजे पोपटीचे सोळे वांगे. एक तर सोळे वांगे म्हणजे हिवाळ्याची स्पेशालिटी पण आहे आणि माझी आवडती भाजी आहे, मला खूप आवडते. त्याकरिता म्हटलं चला रेसिपी तुमच्यासोबत शेअर करावी. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. मस्त अशी तर्रीदार सोळे वांग्याची भाजी करण्याकरिता मी पोपटीच्या शेंगा घेतल्या. पोपटीच्या शेंगाचे दाणे काढून घेतले. मस्त हिरव्या हिरव्यागार ताज्या ताज्या कोवळ्या कोवळ्या शेंगा, आता सीझन आहे तर छान मिळतात. हिवाळ्यामध्ये सगळ्याच भाज्या खूप छान मिळतात, सगळ्या भाज्यांचा आस्वाद घ्यायला पाहिजे. तर पोपटीचे दाणे काढून घेतले आणि त्याच्यात वांगे टाकून मी करणार आहे. त्याच्यासाठी छान असे ताजे ताजे वांगे घेतले आहे पाव किलो. मिरची, टोमॅटो पोपटीच्या दाण्यामध्ये पाणी टाकून उकळायला ठेवून दिले आहे. उकळूनच टाकले की छान होतात. मिक्सरच्या पॉटमध्ये हिरवी मिरची, लसण आणि आलं त्याची पेस्ट करून घेतली. आज मी ही भाजी हिरवी मिरचीतच करणार आहे. छान चवदार लागते मिरचीतली भाजी, तिखट नाही टाकणार आहे याच्यामध्ये. तर त्याच्यासाठी मी वांगे चिरून घेतले, टोमॅटोसुद्धा चिरून घेते आहे. 2 टोमॅटो घेतलेले आहे. आता हे पोपटीचे सोळे आपले उकडून झालेले आहे. भाजीची फोडणी करण्याकरिता गॅसवरती कढई ठेवली, त्याच्यामध्ये तेल घातलं, हिरवी कांदा घालून घेतला आणि जी मिरची लसूण आल्याची पेस्ट केली ती घालून घेतली, परतून घेतली व्यवस्थित. फोडणीमध्येच मेथी बारीक चिरलेली, मेथी चांगली परतली गेली की 2 चिरलेले टोमॅटो टाकून घेतले त्यामध्ये. टोमॅटो व्यवस्थित झाकण ठेवून शिजवून घेतले. टोमॅटो छान आपले शिजलेले आहेत. अगदी थोडासा कांदा लसूण मसाला याच्यामध्ये मी घातला, चवीप्रमाणे मीठ आणि उकळून पाणी काढून घेतलेले पोपटीचे सोळे टाकून घेतले. सोळे व्यवस्थित परतले थोडे, मग वांगे टाकते. वांगे टाकून मिक्स करून घेतली भाजी आणि झाकण ठेवून झाकणावरती पाणी टाकून घेणार आहे मी. झाकणावर पाणी ठेवून शिजवलेली भाजी एकदम छान अशी चवदार लागते. तर शिजली छान भाजी शिजत आहे आणि छान तेल सुटलेलं आहे भाजीला. अर्धवट भाजी शिजल्यानंतर ते पाणी गरम जे आपण ताटात ठेवलं होतं ते टाकून घेतलं आणि भाजी शिजवून घेतली. भाजी आता झालेली आहे, मस्तपैकी शिजलेली आहे, सुगंध पण खूप छान येत आहे. मस्त अशी तर्रीदार भाजी.
काळा मसाला घरगुती टाकून घेतला, भरपूर असा सांबार टाकला, मिक्स करून घेतलं. चला आता भाजी सर्व करते. मस्तपैकी भाजी झालेली आहे. भाजी इथे मी पोळी आणि भातासोबत म्हणजे जेवणार आहे. भाकरीसोबत पण खूप छान लागते ही भाजी. तर ही सोळ्या वांग्याची भाजीची रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. मला माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला का? आणि अशाच माझ्या नवनवीन रेसिपीसाठी माझ्या पेजला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला फॉलो करा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. पुन्हा भेटू अशाच पुन्हा एका नवीन व्हिडिओसोबत. Bye bye, thank you.